Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे येथील सोमवारी मध्यरात्री एक अतिशय धक्कादायक आणि वेगळीच घटना घडली. या घटनेमध्ये तो उपसरपंच होता आणि एक नर्तिका होती. आता या घटनेत असं काय झालं, सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. हा जो उपसरपंच होता त्याचं नर्तिकेसोबत प्रेमसंबंध होता, परंतु तो तिच्याच गावी गेला होता आणि गावी गेल्यानंतर गावकऱ्यांना तिथे एक काळ्या रंगाची चारचाकी गाडी आहे ती दिसली आणि त्यानंतर गावकऱ्यांनी तिच्या त्या गाडीच्या जवळ जाताच त्यांच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली, कारण की तो उपसरपंच होता, त्याच्या डोक्याला गोळी लागली होती, त्याचा तिथेच मृत्यू झाला होता आणि त्याच्या जवळच एक बंदूक जी आहे ती पडली होती. आता त्याने आत्महत्या केली की त्याला कोणी मारलं किंवा या घटनेमध्ये असं काय घडलं की गावकऱ्यांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली. ही घटना प्रेम संबंधातली असून या घटनेतून वाद झाला आणि वाद झाल्यानंतर त्या उपसरपंचासोबत काय घडलं ते आज आपण बघणार आहोत. हा जो उपसरपंच होता त्याच्याकडे प्रचंड पैसा होता, धनदौलत होती आणि त्याचे एका नर्तकीसोबत प्रेमसंबंध होते. आता हे कसे झाले ते पुढे पाहूयात. हा जो उपसरपंच होता त्याचा प्लॉटिंगचा तो व्यवसाय करायचा. प्लॉटिंगमध्ये त्याचा चांगला खर्च जमला होता, त्यामुळे त्याच्याकडे भरपूर पैसा होता. व्यवसाय चांगला सुरू असतानाच त्याची ओळख पारगाव येथील एका थिएटरमध्ये काम करणाऱ्या नर्तकी हिच्याशीच झाली होती. आता ओळखीचे रूपांतर नंतर जवळीक व प्रेमसंबंधात झाले. या काळात मग त्या उपसरपंचाने काय केलं की त्या नर्तकीला सोन्याची नाणी तसेच सुमारे पावणे दोन लाख रुपयांचा मोबाईल हा दिला होता. अलीकडे दोघांमध्ये वाद निर्माण झाला होता. त्याच्या समेट घडवण्यासाठी उपसरपंच हा सोमवारी मध्यरात्री आपल्या चारचाकी वाहनातून सासुरे येथे मुलीच्या घरी आले होते. सकाळी गावकऱ्यांनी घरासमोर गाडी उभी राहिल्याचं दिसलं. आता ती गाडी उभी होती, त्यामुळे त्यांनी जवळ जाऊन पाहिलं असता उपसरपंच होता तो मृत अवस्थेत आढळला आणि त्याच्या शेजारी एक पिस्तूल देखील आढळला. प्राथमिक तपासात मग त्यांनी स्वतःच गोळी डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली असावी असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. घटनास्थळी काही संशयास्पद बाबी आढळल्याने हा खून आहे की आत्महत्या याची पडताळणी मात्र अद्याप सुरू आहे. घरासमोर बंद पडलेली कार बराच वेळ तिथेच उभी होती. कार पूर्णपणे लॉक असून आत व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. कारच्या बाजूलाच पिस्तूलसुद्धा पडलेले असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर पोलीस निरीक्षक गावडे, ए पी I Jagdale यांच्यासह पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मृताची ओळख तो उपसरपंच होता अशी पटली. चौकशीत समोर आले की उपसरपंच आणि ती नर्तिका जी होती यांच्यात गेल्या दीड ते दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते. मात्र अलीकडेच हे संबंध बिघडल्याने वाद सुरू होता. नातेवाईकांकडून डुप्लिकेट चावी मागून कार उघडण्यात आली. आत जो उपसरपंच होता तो रक्ताच्या थारोळ्यात मृत अवस्थेत होता. त्याच्या डोळ्या आणि कानाजवळ गोळ्यांचे दोन जखमा होत्या. गोळ्या आरपार गेल्याने अगदी जवळून गोळीबार झाल्याचे स्पष्ट झाले. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला. या प्रकरणाचा तपास ए पी I Jagdale करीत आहेत. पिस्तुलावरील परवाना आहे की नाही याची तपासणी सुरू आहे. पोलिसांनी मृतांच्या नातेवाईकांची व नर्तिकेच्या कुटुंबियांची चौकशी केली. प्रेमसंबंध तुटल्याने वादातून ही हत्या झाल्याचा संशय पोलिसांनी वर्तवला असला तरी इतर सर्व शक्य कोनातून तपास सुरू आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक यावर आणि उप उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाचे मार्गदर्शन केले. उपसरपंच होता तो सासुरे येथील एका नर्तिकेसोबत प्रेम प्रकरण त्याचे होते. गेवराई तालुक्यातील तो उपसरपंच होता. प्लॉटिंगचे व्यवसाय करीत होता. या व्यवसायात त्यांचा हळूहळू चांगला जम बसायला लागला होता. त्यानंतर काही काळात या व्यवसाय हा व्यवसाय करत असताना त्यांची ओळख पारगाव कला केंद्रातील नर्तिकेशी झाली. त्यानंतर ही ओळख आणि जवळीक वाढत गेली. त्यानंतर प्रेमात असताना तो उपसरपंच याने नर्तिकेला सोन्याच्या नाण्यांसह अनेक महागड्या भेटवस्तू दिल्या. एवढंच नाही तर त्यांनी काही दिवसांपूर्वी पावणे दोन लाखांचा एक मोबाईल तिला दिला होता. सगळं सुरळीत चालत असताना अचानक गेल्या चार ते पाच दिवसांपासून त्यांच्यामध्ये भांडणे सुरू झाली. उपसरपंच हा नर्तिकेच्या गावी गेला होता. तिथे सासुरे गावातील परिसरात एका काळ्या रंगाच्या गाडीत त्याचा मृतदेह आढळला. पोलिसांनी या गाडीची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेतली. तिथे त्यांना काळ्या रंगाच्या गाडीत मृतदेह मृतदेह अवस्थेत त्या उपसरपंचाचा जो मृतदेह आढळून आला होता. आता फिर्याद नोंदवणाऱ्या उपसरपंचाच्या मेहुणेने सांगितलं की त्या नर्तिकेने उपसरपंचासोबत ओळखीचा गैरफायदा घेत प्रेमसंबंध ठेवले. त्यानंतर वेळोवेळी दागिन्यांसह जमीन जुमला नर्तिके घेऊन दिली होती. अनेकदा बलात्कार केल्याची धमकीही दिली. जर गेवराईतील शेत जमीन नावावर नाही केली तर मी बोलणार नाही असं म्हणत अनेकदा ब्लॅकमेलही केलं. ती तिने अनेकदा पैशांची मागणीही केली. फिर्यादीचे भाऊजीशी म्हणजेच तो उपसरपंच होता यांना बंदुकीने गोळी घालून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले. यामुळेच मेहुणा जो होता त्याने गुन्हा दाखल केलेला आहे. आता संबंधित प्रकरणात पोलिसांची चौकशी केली, तसेच घटनास्थळी जाऊन तपास केल्यानंतर काही वस्तू जप्त केल्या होत्या. तेव्हा पोलिसांना एक बंदूक सापडली होती. त्यामुळे हा खून आहे की आत्महत्या असा प्रश्न उपस्थित होतोय. अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे. उपसरपंचाला नर्तिकेच्या नादाला लागून चांगलंच महागात पडलेलं आहे. संपूर्ण आयुष्य हे बर्बाद झालेलं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल, या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.